महोदय किंवा आयुक्त महोदय यांनी जो काही आम्हाला आदेश दिलेला आहे, त्याच्या अनुषंगाने पोलीस प्रशासन, म्हणजे उपायुक्त पोलीस यांच्यामार्फत आमचे संयुक्तरित्या आमची व्हिजिट झाली. या व्हिजिटमध्ये आम्हाला जे जे काही आयडेंटिफाय झाले, त्या आयडेंटिफाय झालेल्या सगळ्या अशा एस्टॅब्लिशमेंटमध्ये की जे प्रोहिबिटेड पदार्थ वापरतात किंवा अनधिकृत बांधकाम आहेत, अशावर आज पुन्हा जोरदार कारवाई सुरू करण्यात आली.
वर्ल्ड कप दिवशी ज्या गारवा हॉटेलमध्ये अनधिकृतप्रमाणे जी कारवाई चालू होते, त्यावरती आता जमीनदोस्त करण्यात आलाय. लोकांना, आदिवासींना काय मेसेज आपल्या माध्यमातून?
नाही, निश्चितच की मेसेज असा आहे की या ठाणेकर, इथले आदिवासी बांधव आणि आपले जे बांधव आहेत, तर यांना Thane महानगरपालिका, महाराष्ट्र शासन सर्व आम्ही सोबत आहोत आणि त्यांचे जे काही राईट्स आहेत ते पूर्णपणे अबाधित राहतील यासाठी प्रशासन निश्चित त्यांना आश्वस्त करत आहे.
तर काही मोजक्याच हॉटेलवर कारवाई होती अशी जे मालक आहेत त्यांची म्हणणं आहे की फक्त मोजक्याच हॉटेल होते, इतक्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आणखी बांधकाम आहे, परंतु मोजक्या त्याच्यावर कारवाई.
नाही, हे बघा, क्रायटेरिया आहे. हे दोन क्रायटेरिया, एक म्हणजे बॅन सबस्टन्सेसची विक्री आणि दुसरं म्हणजे पब्लिक न्यूसन्स. तर या दोन कॅटेगरीमध्ये जेवढे pub, lounges, bar and restaurants आम्हाला सापडतील, कारण की एक संयुक्त मोहीम आहे, पोलीस आणि आम्ही दोघे संयुक्त मोहीम राबवत आहोत. संयुक्त आमची पाहणी झालेली आहे आणि ह्या दोन क्रायटेरियांचं जो उल्लंघन करत असेल त्यांच्यावर निश्चित कारवाई करण्यात येईल.